धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडे असतील, शरद पवार असतील, मनोजदादा जरांगे असतील, यांची टिंगलटवाळी केली. त्यांच्या उपोषण सोडा गेले, त्यांना डोळा मारला. मुंडे साहेब ते काय बोलले, येणाऱ्या काळात आम्ही ते व्हिडिओ लावू.
विधानसभा निवडणुकापूर्वी मराठवाड्यात परळी मतदारसंघात कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर आता नवं आव्हान उभं राहिलं आहे. मुंडे भाऊ बहीण एक झाले आणि आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला असं म्हणत गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई Rajabhau Phad आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करत आहेत. त्यांच्या प्रवेशाचे बॅनर परळीत झळकले आहेत. Rajabhau Phad यांचा शरद पवार गटातील प्रवेशामुळे पंकजा मुंडे यांना धक्का बसला आहे, तर धनंजय मुंडे यांच्यासमोर नवे आव्हान निर्माण झाले आहे. मुंडे भाऊ बहीण वेगळे होते त्यावेळी मी नक्कीच पंकजा मुंडे यांच्यासोबत होतो, पण माझी परळीतील वाटचाल ही धनंजय मुंडे यांच्या विरोधात आहे, यापूर्वीही होती आणि आज पण आहे, असं म्हणत Rajabhau Phad यांनी आगामी राजकारणाची दिशा स्पष्ट केली आहे. फड यांचा राजकीय मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. जर त्यांना उमेदवारी दिली तर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर Rajabhau Phad यांचं आव्हान राहणार आहे. Rajabhau Phad आज मुंबईत शरद पवार गटात प्रवेश करणार आहे. त्यामुळे आता शरद पवार परळी विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणती खेळी खेळतात आणि कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.